भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून अक्कलकोट शहराचा झालेला विकासच आमच्या विजयाचं कारण ठरेल, असं मिलन कल्याणशेट्टी यांनी सांगितलं.
भारतीय जनता पार्टी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून आणि अक्कलकोट तालुक्याचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वात झालेला अक्कलकोट शहर आणि तालुक्याचा विकास तथा सध्या शहरातील नागरिकांच्या पिण्याच्या पाण्यासाठी सुरू असलेली कोट्यावधींची योजना, शहरातील श्री मल्लिकार्जुन मंदिर, अक्कलकोट बसस्थानक, नियोजित सात ठिकाणी पाण्याच्या टाक्या, शहरातील अंतर्गत रस्ते यासह सुरू असलेली विविध विकास कामं यामुळे अक्कलकोट नगर परिषदेची निवडणूक भाजपासाठी सोपी असल्याचं नगराध्यक्षपदाचे भाजपचे उमेदवार मिलन कल्याणशेट्टी यांनी बोलताना सांगितलं.
अक्कलकोट नगर परिषद दोन हजार पंचवीस निमित्ताने प्रभाग क्रमांक एकमधून home to home, door to door प्रचार चालू केला आहे. माझ्यासोबत प्रभाग क्रमांक एकचे उमेदवार तम्मामामा शेळके, सुनंदाताई स्वामी दोघं उपस्थित आहेत. प्रत्येक घरी जाऊन डोर टू डोर प्रचार करत आहे आणि लोकांकडून चांगला प्रतिसाद पण मिळत आहे. सगळे लोक काम माननीय आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावर आम्ही मतं मागत आहेत. लोकांचा पण प्रतिसाद खूप चांगला आहे. दादांनी खूप विकास केला आहे, त्यासाठी आम्ही तुमच्यासोबत आहेत असे लोकांची प्रतिक्रिया येत आहे.
तर यावेळी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते शिवराज स्वामी यांनी बोलताना मिलन कल्याणशेट्टी यांनी स्वकर्तृत्व सिद्ध करीत आपली नगराध्यक्ष पदाची उमेदवारी निश्चित केली असून त्यांचा विजय निश्चित असल्याचं सांगितलं.
आदरणीय सचिनदादा कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वाखाली अक्कलकोट नगर प्रभाग क्रमांक एकचे उमेदवार आदरणीय तम्मामामा शेळके व सुनंदाताई स्वामी यांच्या प्रभाग एकमधून आज सन्माननीय मिलनदादा यांच्या प्रचार नारळ फोडलेले आहेत, त्यांनी काम करत आहेत. आदरणीय मिलनदादा हे अक्कलकोट शहरासाठी, अक्कलकोट शहरामध्ये त्यांनी कर्तृत्व आणि त्यांचं दाखवलेलं आहे. कर्तृत्वाच्या नेतृत्वाने त्यांनी कर्तृत्व आणि नेतृत्वाने त्यांचं अक्कलकोट शहरामध्ये भारतीय जनता पार्टीकडनं त्यांना उमेदवारी मिळाली आहे. त्यांचं कर्तृत्व आणि नेतृत्व चांगले असल्यामुळं या चार वर्ष प्रशासक असताना आदरणीय मिलनदादांनी अक्कलकोट शहराच्या अनेक विकास कामं केले. मल्लिकार्जुन देऊळ असू दे, त्यानंतरनं पोलीस स्टेशन असू दे, कोर्ट असू दे, त्यानंतरनं अक्कलकोट शहरातलं ड्रेनेज गटरचं असू दे, अक्कलकोट शहराचा विकास आराखडा विकास आराखड्याला मंजुरी देण्यासाठी आदरणीय मिलनदादा सचिनदादा यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी काम करत असताना त्यांनी अनेक वेळा रात्रंदिवस एक करून आता आम्ही जे तीनशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं अक्कलकोट शहराचा विकास आराखडा केलं होतं त्याला किमान सहाशे ते आठशे आठशे हजार कोटी रुपयाचं करणार आहेत. अक्कलकोट शहराला आतापर्यंत सर्वात जास्त निधी आणण्यामध्ये मिलनदादा आणि सचिनदादांना भाग पाडले, म्हणून मिलनदादांनी कर्तृत्व आणि आता नगराध्यक्ष उमेदवार आहेत एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि अक्कलकोट शहरातील तमाम जनतेला माझी विनंती आहे, मिलनदादा अक्कलकोट शहराच्या विकासासाठी, अक्कलकोट शहर बदलण्यासाठी, अक्कलकोट हे नवीन घडवण्यासाठी आदरणीय मिलनदादांना मिलनदादा आणि त्यांच्या सर्व पंचवीसचे पंचवीस उमेदवारांना पार्टीची भाजपाच्या चिन्हावर मतदान करून निवडून द्यावं ही नम्र विनंती.
यावेळी रमेश कापसे यांनी बोलताना भारतीय जनता पक्षाजवळ विकासात्मक धोरण असून अक्कलकोट शहरात झालेली विकास कामं ही जनता डोळ्याने पाहत असून मतदार आता जागृत झाल्याचं त्यांनी सांगितलं.
भारतीय जनता पक्षाने अक्कलकोटमध्ये जे विकास सचिनदादा कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड विकास केलेला आहे, ते पूर्ण अक्कलकोट शहरने सोलापूर जिल्हा पाहत आहे. अक्कलकोटमध्ये भरघोस निधी आणले आहे, तालुक्यामध्ये आणलेला आहे, पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे. एक पाणीदार आमदार म्हणून त्यांची ख्याती आणि ओळख झालेली आहे. अक्कलकोट ग्रामीणमध्ये आज अनेक कामं केलेली आहेत. अक्कलकोट शहरामध्ये एक मल्लिकार्जुन देवाचं काम मोठ्या प्रमाणामध्ये आलेलं आहे. स्वतः सहन करून स्वतः प्रचंड निधी आणून त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे बसस्थानक जे आहे ते एक वेगळा वेगळा मोठा चेहरा ते त्या रूपाने ते काम आहे. बसस्थानकाचं मंजुरीमध्ये आमच्या यादीमध्ये नाव नव्हतं, परंतु आमदार साहेबांनी स्वतः मुख्यमंत्र्याकडे शब्द टाकून खेचून निधी आणून बसस्थानक केलं. एक मोठे बसस्थानक या ठिकाणी होत आहे. शहरामधील रस्त्याची कामे असो, भुयारी गटार असो, ड्रेनेज असो, पाणी पाईपलाईन असो, हे सर्व कामे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत. आणखी त्यांच्या त्या विकासाच्या जोरावरच आम्ही लोकांना मतं मागत आहोत.
यावेळी नगराध्यक्ष पदाचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार तथा नगरसेवक पदाचे उमेदवार भीमराव शेळके, सुनंदा स्वामी यांच्यासह अमर शिरसाट, नुरदीन शेख, बीरू सरवदे, शेखर वाले, निशांत निंबाळकर, सागर शिरसाट, ऋषी गवंडी, छोटू पवार, अंजली शिरसाट, जगदेवी भैरेवार यांच्यासह भाजपचे पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.